Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आणि
जसा चालू झाला तसा आपण रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरत आहे. हा प्लॉट सुरुवातीला खराब झाला होता, पण रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यानंतर आम्हाला चांगला रिझल्ट आला. सुरुवातीला 17-18 कॅरेट माल निघत होता. नंतर आपले रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यानंतर हा माल 28-30 कॅरेटवरती गेला आमचा.
शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी नितीन मुकिंद धुमाळ, साईनाथ ॲग्रो एंटरप्राइजेस या ह्याच्यामार्फत मी काम करतोय. आज आपण आलेलो आहे बोरीबेल गावामध्ये. बोरीबेल गावातील युवा शेतकरी, युवा प्रगतशील शेतकरी निलेश जालिंदर आरेकर यांच्या दोडक्याच्या प्लॉटवरती आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊ. सर्वप्रथम सर नमस्ते, आपली ओळख करून द्या आम्हाला.
नमस्ते, निलेश जालिंदर आरेकर.
हां, राहणार बोरीबेल. सर नमस्ते, तुम्ही आपल्या रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने किती दिवस झालं वापरताय
नमस्ते. 2 महिन्यापासून आपण वापरत आहोत.
ह्या दोडक्याच्या प्लॉटला?
हा दोडक्याच्या प्लॉटला जसा चालू झाला तसा आपण रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरत आहे.
आणि ह्याच्या अगोदर काय दुसरं प्लॉट होतं तुमचं? टमाटा वगैरे गेल्या वर्षी कांद्याला वगैरे वापरलं होतं का?
न गेल्या वर्षी वापरला होता, पण या वर्षीच वापरला, पण आपल्याला या वर्षी आपल्याला चांगला रिझल्ट मिळाला आहे दोडक्याला. हा प्लॉट सुरुवातीला खराब झाला होता, पण रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यानंतर आम्हाला चांगला रिझल्ट आला. प्लॉट हा हिरवागार झाला आणि माल चांगला निघालेला.
हो. आपण पहिल्यांदा आपल्या या दोडक्याच्या प्लॉटला पहिल्यांदा सेटिंग पिरियडमध्ये कुठलं कुठलं प्रॉडक्ट दिलं होतं आपण?
समृद्ध वापरलं होतं,
हो. आणि आपलं humic root magic.
Root magic.
हो. सेटिंग पिरियडमध्ये समृद्धी आणि आपण ह्युमिक दिलं होतं आणि वरून स्प्रेला रामा मॅजिक आणि मायक्रोन्यूटन स्प्रेला दिलं होतं. तर पहिल्यापेक्षा तुमचं आपलं प्रॉडक्ट वापरल्यानंतर न सेटिंगमध्ये किंवा दोडक्याच्या तोड्यामध्ये काय बदल झाला? म्हणजे पहिल्यांदा आपलं वापरायच्या अगोदर किती कॅरेट निघत होता माल आणि सोडल्यानंतर न किती कॅरेट माल निघायला लागला?
सुरुवातीला 17-18 कॅरेट माल निघत होता. नंतर आपले रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यानंतर हा माल 28-30 कॅरेटवरती गेला आमचा आणि साईजमध्ये वाढ झाली, फुलगळ कमी झाली.
हो. आणि जी आपल्या बायोसमृद्धीमुळे जे दोडक्याला शायनिंग, कलर, चकाकी आणि लांब जी कवळा लुसलुशीत दोडका आहे यामध्ये आपण समाधानी आहात का?
आता संपूर्ण समाधानी आता.
हां. आणि जे काही आपलं जैविक प्रॉडक्ट आहे हे बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल याबद्दल, की तुम्ही वापरायचं का रासायनिकच पहिलं चालू ठेवायचं?
आम्ही नक्कीच दुसऱ्या शेतकऱ्यांना आम्ही सांगू शकतो, रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्याला उत्पादन भरघोस मिळू शकते, आपण त्याचा वापर करावा.
शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा ज्यावेळेस आपलं कुठलंही पीक असू द्या, कुठल्याही पिकाच्या सेटिंग पिरियडमध्ये आपलं रामा ॲग्रोटेकचे बायोसमृद्धी आणि हे रूट मॅजिक हे अवश्य तुम्ही वापरा. ह्याचा रिझल्ट भरपूर आहे.
कळी सशक्त निघण्यास आणि दोडक्याची लांबी, कळीची लांबी किंवा फुलामधून फळावस्थेमध्ये जाण्यासाठी हे बायो समृद्धी आणि याच्याबरोबर रूट मॅजिक सोडावे लागते. ह्याचा भरपूर रिझल्ट आहे. आपण ह्यांच्या प्लॉटला पण हे दोन्ही प्रॉडक्ट दिले होते आणि वरून फवारण्यासाठी निमकरंज आणि हे मिक्स मायक्रोन्यूटन ह्या दोन गोष्टी दिल्या होत्या. निमकरंजमुळे फळाला मावा, तुडतुडे याच्यापासून फळे निरोगी राहिली, कळी सशक्त राहिली आणि डंकमाशी वगैरे पूर्णपणे बंद झाली लागायची.
माशी कमी लागली.
आणि हे प्रॉडक्ट वापरल्यापासून शेतकऱ्यांना पण चांगला रिझल्ट आहे, उत्पन्नालाही चांगला प्रतिसाद आहे. आणि त्याच्यानंतर ना आपण फळांची साईज होण्यासाठी आणि लांबी होण्यासाठी आपण सृष्टी हे दिले. सृष्टी दिल्यानंतर फळांची साईज झाली चांगली. जे 4-5 दिवस तोडायला फळ येत नव्हतं ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तोडावं लागत होतं. दिलेल्या आपल्या रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टबद्दल तुम्ही समाधानी आहात का सर?
हो, संपूर्ण आम्ही समाधानी आहोत आणि इथून पुढे आम्ही हेच प्रोडक्ट वापरणार आहे. रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यामुळे आम्ही कमी खर्चात जास्त उत्पादन घेतलेलं आहे आणि इथून पुढे बी बाकीच्या शेतकऱ्यांना आम्ही हे सांगू शकतो, कमी खर्चात तुम्ही जास्त उत्पादन घ्या.
आणि
आणि रामा ॲग्रोने आम्हाला हे प्रोडक्ट दिल्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभारी आहोत.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.